मरण किती जणाला येतं? मरण किती जणांना चुकणार आहे? मरण खरंच प्रत्येकाला येणार आहे का? काल अपघातामध्ये 6 जण गेली. एक व्यक्ती सगळ्यांना माहितीये, त्यांच्यासाठी अख्खा महाराष्ट्र थांबला, त्यांचं नाव अजितदादा. पण त्या बाकीच्या 5 जणांचं काय? त्यांच्याही घरात दुःख असेल, त्यांच्याही घरात वेदना असतील, त्यांच्याही दारात चप्पल असतील, त्यांच्याही घरात लोक रडत असतील, त्यांच्या सुद्धा घरातल्या लोकांच्या डोळ्यात अश्रू असेल, त्यांचंही घरातलं आपलं कर्त कुणीतरी गेलं ह्याची आठवण असेल, थकलेले आईवडील असतील, घर चालवणारा कर्ता गेला याचं दुःख असेल, कुणाचा भाऊ असेल, कुणाची बहीण असेल, कुणाचा नवरा असेल, कुणाचा कुटुंब प्रमुख असेल, कुणाचा शेजारी असेल, कुणाचा नातेवाईक असेल, पण ह्यांची कुठं नावं होती? उभा महाराष्ट्र हळहळला, उभा महाराष्ट्र गहिवरून रडला, उभा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं थांबला होता तो फक्त एका माणसासाठी. या दुसऱ्या जीवांचं काय? त्यांच्या मरणाला काही किंमत आहे की नाही? त्यांची नावं कुठल्या तरी शेवटच्या एका कोपऱ्यात, एका कोनाड्यात तरी असतील. प्रत्येकाच्या जीवाला किंमत आहे. प्रत्येकाने आयुष्यभर कष्टच करायचे, संघर्षच करायचा आहे, पण एकदा स्वतःसाठी सुद्धा वेळ दिला गेला पाहिजे हे लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. आज प्रत्येक जण धावपळ करतोय, आज प्रत्येक जण स्वतःसाठी काहीतरी मिळवायचं यासाठी प्रयत्न करतोय. जी 6 माणसं गेली ती सुद्धा त्यासाठीच धावपळ करत होती. कुणी आयुष्यात काहीतरी मोठं करायचंय हे स्वप्न बाळगून होते, काहीतरी मला त्या पदावर जायचंय, चांगलं काम करायचंय यासाठी धडपड करत होती. कुणीतरी माझ्या नेत्यासाठी, माझ्या सर्वस्वासाठी मला त्यांच्यासोबत सावलीसारखं राहायचंय. आणि कोण विचार करत होतं, माझी जी ड्युटी आहे, माझं जे काम आहे, माझं जे कर्तव्य आहे, मी त्याला प्रमाण म्हणून काम करेल आणि करणार. आणि असा एक माणूस होता जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याचा विचार करत होता, दुसऱ्यांपेक्षा जास्त कामावर लक्ष देत होता, कामापेक्षा जास्त वेळेला महत्व देत होता, वेळेपेक्षा जास्त लोकांची कामं करत होता, कामापेक्षा जास्त प्रत्येकाची अडचण दूर करत होता आणि अडचणीपेक्षाही जास्त प्रत्येकाच्या गरजेला पडत होता. लोकांच्या डोळ्यातले अश्रू त्याला कळत होते, लोकांची अडचण त्याला कळत होती, लोकांच्या मनात त्याने कायमस्वरूपी घर केलेलं आहे. पण जे आता बेघर झालेले त्या 5 लोकांचं काय? कोणी संसारातून उठलंय, कोणी आयुष्यातून उठलंय, कोणी नजरेच्या आड झालं. दुःख त्या 5 जणांचं कोणी वाटून घेणार आहे की नाही? कुटुंबातल्या लोकांच्या स्वप्नांचा चुराडा झाला. काल परवापर्यंत कामावर गेल्यानंतर पहिला सकाळी फोन करणार किंवा अचानक एकदा गेल्यानंतर 8 दिवस चेहराच दिसणार नाही म्हणून रोज सकाळी संध्याकाळी आईवडिलांची विचारपूस करणार, ते आमचं कोकरू आता परत दिसणार नाही याचे दुःख त्या 5 जणांच्या घरात सुद्धा असतील ना. धाड धिप्पाड असा सुद्धा एक पैलवान होता, त्याचं पण कुटुंब होतं. त्याच्या घरातले, त्याच्या कुटुंबातल्या, त्याच्या जवळच्या लोकांचे आक्रोश टाहो कोणालाच दिसले नाही. तो दिसायला पाहिजे, कारण माणूस म्हणून जर प्रत्येकाला सारखा जीव असेल, प्रत्येकाला एकदा ना एकदा जायचं आहे. जे आज प्रत्येकाच्या अंत्ययात्रेला जमलेले आहेत हजारोंच्या संख्येने, त्या प्रत्येकाचं मरण सुद्धा अटळ आहे. पण कधी एकदा विचार केलाय का? तो विचार अपेक्षित आहे. तो विचार हा आहे की मी कधीतरी माझी काळजी घेणार आहे की नाही, मी स्वतःला वेळ देणार आहे की नाही, मी माझ्या आशा अपेक्षा इच्छा पूर्ण करणार आहे की नाही. एवढंच काय, मी माझ्या घरातल्यांचं, मी माझ्या मुलाबाळांचं, कुटुंबातल्या लोकांची स्वप्न पूर्ण करणार आहे की नाही, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद मला पाहणं अपेक्षित आहे तो मला पाहायला मिळणार आहे की नाही. गरजा ह्या गरीबाला जेवढ्या आहेत तेवढ्या श्रीमंताला सुद्धा आहेत. दादा गेले, दादा गेल्यामुळं महाराष्ट्राचं अतोनात नुकसान झालं, पण दादा सोबत जे 5 लोक गेले त्यांचं काय? त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील कोण होणार आहे? त्या करुण किंकाळ्या, तो आवाज, तो आर्त भावना, तो आपला जवळचा कोणतरी गेलाय म्हणून मरणाच्या सुन्न विचारांमधला तो प्रचंड अचानक येणारा टाहो, या सगळ्या गोष्टी मनाला अत्यंत वेदना देणाऱ्या सुद्धा आहेत आणि मन हेलावून टाकणाऱ्या सुद्धा आहेत. त्या पावलांचं काय? आज ती पावलं परत घराकडे फिरकणार आहेत का? त्यांच्या हाताचा स्पर्श परत कुटुंबातल्या लोकांना जाणवणार आहे का? आज कुटुंब दुःखात आहे, उद्या अडचणीत असेल, त्या कुटुंबाचा आधार कोण होणार आहे की नाही? आज त्या कुटुंबातल्या सदस्यांच्या ज्या काही दुःखाचा डोंगर त्यांच्या समोर उभा राहिलाय, उद्या अडचणीचा असेल, संघर्षाचा असेल, पण तो हात त्यांना, तो स्पर्श, ती माया, ते प्रेम परत कुटुंबातल्या लोकांना मिळणार आहे का? ज्या पद्धतीचा घात, अपघात किंवा ज्या पद्धतीच्या संवेदना ज्यांनी भोगलेल्या आहेत आणि ज्यांच्यातून ही सगळी माणसं अचानक निघून गेली, त्यांचं काय? माझ्या बाबा तू आता परत येणार आहेस का नाही हे विचारणारी आई जिथं असशील तिथं व्यवस्थित राहा आणि पोटभर खा, जेवणाची हलापेष्टा करू नको. मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, प्रत्येक आई आपल्या लेकराला हेच सांगते. आईच्या आता कंठ दाटून आल्यानंतर ती कुणाला बोलेल? आयुष्यामध्ये सगळंच दुसऱ्यासाठी करायचंय, दुसऱ्यासाठीच आपण आपलं आयुष्य जगतो. कधी एकदा बघतो का स्वतःच काय? स्वतःच्या आयुष्याकडं, स्वतःच्या कुटुंबाकडं, स्वतःकडे बघण्याची, लक्ष देण्याची ती वेळ कधी येणार आहे? याचा अर्थ स्वार्थीच व्हावं असं नाही, निस्वार्थीपणामध्ये सुद्धा स्वतःचा विचार अपेक्षित आहे. तो या 5-6 लोकांनी केला होता की नाही? धुकं पसरलेलं होतं, अंधार होता, काळोख होता, त्याच्यातून मार्ग काढायचा होता. अचानक सूर्यात दर्शन देणार एवढ्यातच ज्या आयुष्याची, ज्या दिवसाची सुरुवात झाली तोच काही क्षणात अस्त होणार आहे. हे ना त्या दादांना माहित होतं ना त्या ताईला माहित होतं. ज्या दादांची ओळख आपल्या वडिलांना सांगत होती, ज्या वडिलांची ओळख आपल्या दादांना जी सांगत होती, त्यांचं बोलणं करून देणार होती, ते बोलणं कोण करून देणार? कोण संवाद घडवून आणणार? कोण एकमेकांशी चर्चा करणार? कोणी?